यशोमती मैया से बोले नंदलाला.
पहले तेरी आंखों ने लूट लिया दूर से, पहले तेरी आंखों ने लूट लिया दूर से. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत.
डफली वाले डफली बजा.
राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
दूर गेली नजर डोई भरती पदर.
पुरवी सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
या वनातून उसळी
Marathi वीर दौडले सात.
ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते यांच्या हस्ते सोलापुरात शिवरंजनी कलागौरव पुरस्कार आणि शिवरंजनी संगीत सेवा सन्मान पुरस्काराचे थाटात वितरण करण्यात आले. हुतात्मा स्मृती मंदिरात हा कार्यक्रम पार पडला. 21,000 रुपये आणि मानपत्र असणारा शिवरंजनी कलागौरव पुरस्कार ज्येष्ठ गायक अंगद गायकवाड यांना देण्यात आला. तर 11,000 रुपये आणि मानपत्र असा शिवरंजनी संगीत सेवा सन्मान पुरस्कार प्रीती केटर्सच्या पद्मजा कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. याप्रसंगी कवी माधव पवार, जयप्रकाश पल्ली यांचाही गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास ज्येष्ठ गायक दीपक कडू, माधवी रायते, हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हचे धीरज जवळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार प्रदान केल्यानंतर प्रसिद्ध अभिनेत्री वंदना गुप्ते यांनी मनोगत व्यक्त केले.
कलाकार हा नुसता कलेनी मोठा होत नाही, तर माणूस म्हणून मोठा असावा लागतो आधी. आणि हे शिवरंजनीनी ओळखलं आणि त्यांनी आज उत्तम माणूस इथे आणला माझ्या रूपाने. त्यामुळे मला खूप बरं वाटतं की या सगळ्यांचाही सत्कार माझ्या हस्ते झाले आणि त्यानिमित्ताने ही एक नवीन कुटुंब मला इथे मिळालं. इकडे गुरु वाठारे आणि प्रशांत माझे दोघं अतिशय जवळचे मित्र आहेत, आमच्यासाठी अत्यंत झटणारे इकडचे कार्यकर्ते आहेत ते. पोट भरणं जे असतं ते कलाकाराला फार महत्त्वाचं असतं, कारण त्या 3 तासात आम्ही पूर्ण आमचा अंतर्मन रिकामं करून तुम्हा समोर वाहत असतो आणि ते मन पोट सगळं रिकामं झालेलं असतं. ते भरण्याचं काम 2 वाजता रात्रीचं जेवण घालणं काही सोपं नसतं आणि सगळेच कलाकार माझ्यासारखे शुद्धीत पण नसतात, नाही का?
शिवरंजनीचे खरंच मनापासून आभार. एखादी संस्था उभं करणं फार सोपं असतं, पण ती सातत्याने इतकी वर्ष चालवणं आणि प्रेमाने त्याच्यामागे आपला काहीही स्वार्थ नसताना सगळे आपापले व्यवसाय सांभाळून इतकं करतायत.
अंगद गायकवाड यांनी तसेच पद्मजा कुलकर्णी यांनी सत्काराला उत्तर दिले.
शिवरंजनी कलागौरव पुरस्कार स्वीकारताना मला खूप आनंद होतोय, म्हणजे अत्यानंद होतोय, म्हणजे मी हा शब्दात व्यक्त करू शकत नाही. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, त्याप्रमाणे मला आज आनंद होतोय. एवढा मोठा सन्मान, मानाचा पुरस्कार वंदनाताई गुप्ते यांच्या हस्ते माझा सन्मान होतोय, हे खूप मोठी आनंदाची, अभिमानाची आणि खूप आनंदाची गोष्ट आहे.
1984 साली जेव्हा हे हुतात्मा स्मृती मंदिर चालू झालं, अगदी नवीन उद्घाटन झालं आणि पहिला शो गगनभेदी नावाचा झाला आणि त्या शोमध्ये सुरुवातीला वंदना गुप्ते आणि यशवंत दत्त यांना सुरुवातीचं पहिलं जेवण त्या दिवसापासून सुरू झालं आणि आज त्यांच्याच हातनं मला हा पुरस्कार मिळतोय, ह्याचा जास्त आनंद होतोय. 40 वर्ष झाले हा माझा व्यवसाय चालू आहे आणि विशेष म्हणजे सर्व नाट्य कलाकार लोक Solapur ला आले की कुलकर्णी दाम्पत्य कुठे, त्यांना प्रथम बोलवा आणि त्यांना जेवणाचं ऑर्डर द्या. आणि त्याप्रमाणे सतत 20 वर्ष मी आणि माझे पती BM Kulkarni रात्री इथे 1, 1:30, 2 वाजता जेव्हा 1 वाजता शो संपायचा, त्याच्यानंतर त्या लोकांना गरम गरम जेवण सगळ्या कलाकारांना, म्हणजे जेवढे काही नाटकं झाली, ऑर्केस्ट्रा झाले, त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व कलाकारांना रात्री 2 वाजता गरम गरम जेवण देण्याचं काम आम्ही उभयतांनी केलं.
या कार्यक्रमानंतर शिवरंजनीच्या कलाकारांनी Marathi आणि हिंदी अशा विविध गाण्यांची मैफिल रंगवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधव देशपांडे यांनी केले. यावेळी शिवरंजनीच्या कलाकारांनी आजवर विविध थीमवर सादर केलेल्या निवडक Marathi आणि हिंदी गीतांचा सफर ए 16 साल का हा कार्यक्रम सादर केला.
शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मा पायी प्राण घेतल हाती. शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
गगनातून उसळी
Marathi वीर दौडले सात, वेगात Marathi वीर दौडले सात.
मळ्याच्या मळ्यामंदी काटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी काटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी काटाच पाणी जात.
दूर गेली नजर डोई वरती पदर, दूर गेली नजर डोई वरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली, बांधा बांधाना.
घरची लक्ष्मी शेताला आली.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभल्या धरतीत मांडून येवले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
डफली वाले डफली बजा, डफली वाले डफली बजा, मेरे घुंघरू बुलाते हैं आ, मैं नाचूं तू न जा.
राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
यशोमती मैया से बोले नंदलाला, यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
दुनिया चकोरी,
ये पैसा है चंदा,
पैसा है चंदा,
सीखो यारो इनसे ये धंधा, इनसे ये धंधा.
यामध्ये गायक उन्मेष शहाणे, विश्वास शाईवाले, सुहास सदाफुले, राजगंधर्व सदाफुले, वीना बादरायणी, मेघांबरी साळुंखे, धनश्री देशपांडे, अपूर्वा शहाणे, स्वरदा मोहोळकर यांनी विविध गाणी सादर केली. त्यांना अविनाश इनामदार, समीर जैन, समित येवलेकर, नागेश भोसेकर, करण भोसले, सचिन वाघमारे, सन्मित जैन, विनोद सावंत, उद्धव जाधव या कलाकारांनी वाद्यवृंदाची साथ दिली. हा कार्यक्रम हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह यांनी प्रायोजित केला होता. तर या कार्यक्रमाचे yes news Marathi हे news पार्टनर होते.